नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे स्वागत आहे तुमचं Aapli marathi चॅनलमध्ये. मित्रांनो, एकोणीसशे नव्याण्णवच्या दशकातील बालभारती इयत्ता पाचवीमधून आज मी तुमच्यासमोर जो धडा आणला आहे त्याचं नाव आहे कलाकार आणि राजा. मित्रांनो, पाचवीचा धडा असल्याने हा फार छोटा आहे, पण त्यातला संदेश फार मोठा आहे. लेखक हेमंत गोखले यांनी हा पाठ लिहिलेला आहे. खऱ्या कलावंताला आपल्या गर्विष्ठपणामुळे, राजाच्या चतुरपणामुळे कशी हार पत्करावी लागते हे या पाठात सांगितले आहे. स्तुतीने मोहित होणे, निंदेने विचलित होणे दुर्गुण प्रगतीला बाधक असतात. अहंकाराचा त्याग करून कलेची साधना केल्याशिवाय कोणतीही कला पूर्णत्वास जात नाही, ही शिकवण प्रत्येक विद्यार्थ्यास या पाठातून घेण्यासारखी आहे. चला आपण वाचूया कलाकार आणि राजा आणि जुन्या आठवण्यात रमण्याचा प्रयत्न करूया. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. अभिजित हा एक जातीवंत मूर्तिकार होता. त्याने बनवलेल्या मूर्ती म्हणजे जणू सजीव माणसेच वाटत. आपल्याशी त्या बोलत आहेत असाच पाहणाऱ्याला भास होत असे. त्याच्या कलेची कीर्ती दूरवर पसरलेली होती. त्याच्या मनमोहक मूर्ती पाहून लोक आश्चर्याने थक्क होत. अभिजितची ख्याती राजा बुद्धिसेनच्या कानांवर गेली. त्याने आपल्या प्रधानाला बोलवून अभिजितकडून राजदरबारात ठेवण्यासाठी काही मूर्ती तयार करून घेण्यास सांगितले. प्रधान राजास विनयपूर्वक म्हणाला, महाराज, क्षमा असावी. अभिजित सारखा दुसरा श्रेष्ठ कलाकार नाही. त्याची प्रतिभा असामान्य आहे, परंतु तो अत्यंत स्वाभिमानी असून कोणाच्याही बोलण्यावरून तो जात नाही की सांगण्यावरून काम करत नाही. आपल्या मूर्तीच्या विश्वात तो मशगूल असतो. तुम्ही त्याला माझा निरोप सांगा, तो नक्की येईल, बुद्धिसेनने प्रधानास सांगितले. राजाचा निरोप घेऊन अभिजितकडे खास दूत पाठवण्यात आला. पण अभिजितने राजाच्या दरबारात येण्यास साफ नकार दिला. राजा बुद्धिसेनला ते कळताच तो दूतास म्हणाला, अभिजितकडे परत जा व त्याला सांग की तू राजाचा अपमान करत आहेस. ताबडतोब दरबारात हजर हो, नाहीतर तुला कैद केलं जाईल. दूत राजाचा निरोप घेऊन परत अभिजितकडे गेला. त्याचा निरोप ऐकल्यानंतर अभिजितने उलट निरोप धाडला. मी तर तसंही माझ्या कलागृहात बंदिवानच आहे. येथे काय नाही तिथे काय. तुझ्या राजाला एवढंच सांग की येथे येऊन त्याने मला पाहता क्षणी ओळखावं आणि कैदी म्हणून पकडून न्यावं. तसं करण्यात तो यशस्वी झालाच तर मी त्याच्या चरणाचा दास होईन, त्याची वाटेल ती आज्ञा पाळीन. दूताने राजास कलाकाराचा निरोप अगदी जसाच्या तसा सांगितला. राजा मोठ्या विचारात पडला. त्याने ठरवले की आपण स्वतःच अभिजितला एके दिवशी बंदिवान करून आणायचे. तसा राजाने त्याच्याकडे स्वतः येत असल्याचा निरोप धाडला.
काही दिवसांनी दूताकरवी निरोप पाठवून राजा बुद्धिसेन रथात बसून अभिजितच्या घरी आला. अभिजितच्या दिवाणखान्यात प्रवेश करताच तो दिमूढ झाला. तिथे एक नाही तर अनेक अभिजित उभे होते. अभिजितने मधल्या काळात आपल्या स्वतःच्या अनेक मूर्ती बनवल्या होत्या. राजा भेटायला आला तेव्हा तो स्वतःच्या स्वतः त्या मूर्तीमध्ये मूर्तीसारखा उभा राहिला. त्यातला खरा अभिजित कोण हे ओळखणे राजाला अशक्य झाले. त्या मूर्ती इतक्या एकसारख्या आणि सजीव असल्यासारख्या वाटत होत्या, त्यामुळे राजाची पंचायत झाली. मनातल्या मनात कलाकाराच्या चातुर्याची व कौशल्याची तारीफ करत राजा काही क्षण गप्प राहिला. नंतर थोडा विचार करून तो धीर गंभीर निस्तुतीपर आवाजात म्हणाला, किती सुंदर आहेत या मूर्ती. या मूर्ती बनवणारा कलाकारही केवढा असामान्य व अद्वितीय असला पाहिजे. माझ्याच काय, पण कोणाच्याच पाहण्यात अजून एवढा महान शिल्पकार आला नसेल व पुढे येणारा नाही. हे ऐकताच मूर्तीमध्ये उभा असलेल्या अभिजितच्या डोळ्यात विशेष चमक आली. राजाच्या चाणाक्ष नजरेतून ती सुटली नाही. हाच तो खरा अभिजित असावा हे राजाने बरोबर ताडले. थोडे थांबून राजा म्हणाला, परंतु या मूर्तीच्या कलाकारामध्ये एक उणीव आहे खरी. कोणती उणीव जाणवते राजन? असे उद्गार काढून अभिजित पटकन पुढे आला. राजाने तत्क्षणी त्याचे मनगट पकडले व त्याच्याकडे पाहत तो उद्गारला, स्तुतीने तू मोहित होतोस तर निंदेने विचलित होतोस. हीच तुझी उणीव आहे अभिजित, समजलास? अजून तू अहंकारी आहेस, स्तुती निंदेच्या मोहातून मुक्त झालेला नाहीस. अभिजितने लज्जित होऊन मान खाली घातली व तो राजाच म्हणाला, क्षमा असावी महाराज, मी हारलो. मी दरबारात येऊन आपण सांगाल त्याप्रमाणे मूर्ती करून देण्यास तयार आहे. नाही अभिजित, नाही. अहंकाराचा नाश करून कलेची साधना कर, म्हणजे ती परिपूर्ण होईल. आपण स्तुती व निंदा यांच्या पलीकडे गेलो आहोत असे तुला जेव्हा वाटेल तेव्हाच तू दरबारात ये. राजा बुद्धिसेन अगदी सहजपणे म्हणाला आणि बघता बघता रथात बसून परत निघूनही गेला. क्षणभर अभिजित स्तब्ध झाला. रथात बसून परत जाणाऱ्या राजाकडे तो बघतच राहिला. तो मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा, पाठ? कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि मी असेच सुंदर सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहील. तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.